हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत गाजर हलव्याची रेसिपी शेअर करणार आहे. हिवाळा आला की गाजर हलवा खाल्ल्याशिवाय मजा नाही. आज मी तुम्हाला घरच्या घरी रिच, क्रीमी आणि परफेक्ट गाजर हलवा रेसिपी शेअर करणार आहे. चला तर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. इथे मी साधारण 1 किलो इतके गाजर घेतलेले आहे. ते गाजर स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून त्याची सालं काढून घेतलेली आहे आणि आता हे गाजर आपण किसून घेऊया. आता एका कढईमध्ये मी साधारण 4 चमचे इतकं साजूक तूप घातलेलं आहे. हिवाळ्यातील सगळ्यात टेस्टी आणि पौष्टिक असं डेझर्ट म्हणजे गाजर हलवा. आपली पारंपरिकता आणि हिवाळ्यात नव्यानं येणारे गाजर याची काहीतरी अनोखीच अशी सांगड आहे आणि ती सांगड दरवर्षी आपण घालायलाच पाहिजे. हा पौष्टिक हलवा नक्की ट्राय करा आणि अशा पद्धतीने योग्य मेजरमेंटसह. इथे मी आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेतले आहे, काजू, बदाम, पिस्ता आणि मनुके. आपण कढईत टाकलेल्या तुपामध्ये आपण हे सगळे छान परतवून घेऊया आणि साधारण अर्धा मिनटं इतकं परतल्यानंतर आपण किसून घेतलेले सगळे गाजर आपण यात घालून घेऊया. साधारण 7 मिनटं किंवा 8 मिनटं इतक्या वेळात आपला हलवा म्हणजे आपले गाजर छान शिजले जातात. आपल्याला मंद आचेवरती हे सगळे गाजर छान परतवून घ्यायचे आहेत. आपल्याला हे गाजर व्यवस्थित प्रकारे परतवून घ्यायचे आहे, शिजवून घ्यायचे आहे. आणि आता हे गाजर एक 7 मिनिटानंतर अशा पद्धतीने हे परतले जातात. तुम्ही बघू शकतात आपल्याला अशाच पद्धतीने हे सगळे गाजर छान परतवून घ्यायचे आहे. हे गाजर शिजल्यानंतर ह्या गाजराचा एक छान सुवास येतो आणि समजायचं हे परफेक्ट शिजले गेले आहेत. आणि अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता हे गाजर छान शिजले गेले आहे. आता हे गाजर शिजल्यानंतर आपण यामध्ये दूध घालणार आहोत. आता यात मी साधारण 1 ग्लास इतकं दूध घातलेलं आहे आणि 1 ग्लास इतकं दूध 1 किलो गाजरासाठी परफेक्ट आहे. यापेक्षा जास्त दूध घालायचं नाही आहे यामध्ये. 1 ग्लास दुधात आता हे गाजर जे आहेत ते आपण शिजवून घेऊया. ग्लासमधलं दूध पूर्ण टाकल्यानंतर हे व्यवस्थितरित्या पूर्ण आटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहे आणि 2 चमचे इतकी ताजी दुधाची साय.
आणि ह्या 2 चमचे साईमुळे आपले जे गाजर हलवा आहे तो अतिशय क्रीमी आणि टेस्टी होतो. तुम्ही इथे हवं असल्यास खवा वापरू शकता, पण खव्यापेक्षाही दुधाची ताजी साय आपल्या हलव्यासाठी अगदी परफेक्ट असा पर्याय आहे. आता तुम्ही बघू शकता हे दूध छान प्रकारे आटलं आहे. आपल्या हलव्याला छान एक मस्त टेक्स्चर आला आहे. आता आपण यामध्ये आवडीनुसार साखर घालणार आहोत. मी इथे अर्धा कप म्हणजे वजनी म्हणाल तर 150 ग्रॅम इतकी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि अर्धा चमचा इतकी वेलची पावडर. आता साखर व्यवस्थित प्रकारे विरघळेपर्यंत आपल्याला हे मिश्रण हलवत राहायचं आहे. साधारण 5 ते 7 मिनिटात मंद आचेवरती आपला हलवा अगदी परफेक्ट असं टेक्स्चर घेतो आणि रिच, क्रीमी, पौष्टिक, हेल्दी असं आपलं इंडियन डेझर्ट तयार झालं आहे. चला तर आता सर्व करूया. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर like, share with your friends and family. आणि जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओखाली एक छोटीशी कमेंट करायला बिलकुल विसरू नका. तुमची एक कमेंट मला अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ करण्यासाठी प्रोत्साहन देत राहील. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन युनिक आणि परफेक्ट मेजरमेंटसह अनेक रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट रहा.